नमस्कार मित्रांनो, आपण ऐकतोय की एकोणीस डिसेंबरला पंतप्रधान बदलला जाईल आणि मराठी पंतप्रधान होईल अशा पद्धतीचं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केल्यानंतर त्यावरती मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली, चर्चा चालू आहे आणि त्याला संदर्भ आहे आंतरराष्ट्रीय लेवल अमेरिकेमधल्या कुठल्या एजन्सीनं काहीतरी सर्च केलं, त्यामध्ये वीस जी बी डाटा आहे, त्यातल्या देशामधल्या बऱ्याच मोठ्या लोकांच्या मध्ये नाव येतील असं बोललं जातं आहे. पंतप्रधानांचं नाव कोणी घेतलं नाही, म्हणजे नरेंद्र मोदी यामध्ये ते ए त्यामध्ये दोषी ठरतील असं कोणी म्हटलेलं नाही, परंतु पंतप्रधान बदलणार असं जर म्हटलं तर मग ते मध्ये सापडतील का असाही विषय आहे. आता ते काय होईल त्यावर आज आपण नाही बोलू शकत, परंतु पंतप्रधान बदलावेत अशी अपेक्षा असणारे मेसेजेस सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. दोन हजार चौदामध्ये ज्या वेळेला भाजप सत्तेमध्ये आलं त्यावेळेला हे सत्तेमध्ये का आले? सलग पंधरा वर्ष आणि मागील सत्तर वर्ष काँग्रेस तत्सम सरकार होऊन गेली, कंटिन्यू पंधरा वर्ष काँग्रेस सत्तेमध्ये होतं, परंतु चौदामध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला आणि भाजप सत्तेवरती आलं. त्यावेळेला देशामधील जी जनता होती त्यांची मानसिकता ही होती की नरेंद्र मोदी यांनी गुजरातचा जो विकास केला आहे त्या धर्तीवरचा विकास या देशामध्ये पण व्हायला पाहिजे आणि त्यामुळं एक विकसित देशाच्या यादीमध्ये आपलंही नाव येऊ शकतं आणि ते आणू शकतात नरेंद्र मोदी, या विश्वासानं लोकांनी त्यांना निवडून दिलं होतं. तो विश्वास आज दोन हजार चोवीसच्या इलेक्शनच्या नंतर आहे का, तर नाही आहे. हे जी भाजपची प्रतिमा आहे ती बदलत का गेली आणि ती न बदलताही ह्याला सत्तेमध्ये राहता येऊ शकलं असतं का, तर त्याचं उत्तर आहे हो. म्हणजे राष्ट्रभक्त पक्ष म्हणून ज्या पक्षाकडे पाहिलं जायचं, अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्ष काम करत असताना अगदी चौदामध्ये ज्या वेळेला हे लोक आले, नरेंद्र मोदी यांचा चेहरा समोर करून यांनी इलेक्शन लढवलं, त्यावेळेला सुद्धा राष्ट्रभक्त पक्ष अशा पद्धतीची एक प्रतिमा जी भाजपची होती ती प्रतिमा आज नाही आहे. त्याचं कारण असं आहे की देशामधले जे काही नामांकित असे भ्रष्टाचारी लोक आहेत ते सर्व लोक यांच्याकडे आले आणि ते आले कशामुळं की त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले, सीबीआयचे छापे टाकण्यात आले, त्यांच्या चौकशी चालू झाल्या आणि मग ते भिवून पक्षामध्ये आले आणि भाजपने त्यांना स्वीकारलं. त्यामुळं भाजपची प्रतिमा खराब झाली. सर्व भ्रष्टाचारी लोकांचं एक माहेरघर किंवा पक्ष जर कुठला असेल तर तो भाजप अशा पद्धतीचा एक समज पूर्ण भारतवासियामध्ये पसरला. ह्याच्या उलट जर तुम्हाला विरोधकच संपवायचे होते तर तुम्ही वेगळ्या मार्गाने संपवू शकला असतात. म्हणजे दोन हजार एकोणीसचे इलेक्शन झाल्याच्या नंतर जो काही अनागोंदी कारभार ह्या देशामध्ये पाहायला भेटला, पक्ष फोडणे असतील, सत्तेसाठी काही करणं असेल, ते करण्याची गरज नव्हती. कारण का तुम्हाला मुळातच चौदामध्ये विकासाच्या बेसवरती या लोकांनी निवडून दिलं होतं आणि तोच विकास तुम्ही साधण्याचा प्रयत्न केला असता. त्याचबरोबरीनं जे भ्रष्टाचारी लोक आहेत यांना पक्षामध्ये घेण्यापेक्षा त्यांना जेलमध्ये घातलं असतं तर तुमची प्रतिमा आणखीन उंचावली असती. भाजपची प्रतिमा उंचावून भाजपला वारंवार सत्तेमध्ये आणण्यासाठी ही लोक आतुरलेले राहिले असते आणि सर्व देश तुमच्या पाठीशी राहिला असता. म्हणजे तुम्ही सत्तेमध्ये राहिला असतात, परंतु तुमची प्रतिमाही डागाळली नसती. आज सत्तेमध्ये राहण्यासाठी तुम्ही जे हातखंडे वापरलेत त्यामुळं भाजपची विश्वासार्हता पूर्णपणे संपलेली आहे. आता अशी चर्चा करतात की वरी अमित शहाजी आणि खाली फडणवीसजी हे दोन नेते नसते तर कदाचित भाजपची एवढी वाताहत झाली नसते, असं चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. यामध्ये किती तथ्य आहे किती तथ्य नाही, जाणकार नागरिक म्हणून तुम्ही यावर स्वतः विश्लेषण करू शकता. परंतु भाजपसारखा पक्ष ज्यांनी देशाची प्रगती व्हावी किंवा एक देशभक्ती काय असते, पक्षामध्ये कशी असली पाहिजे हे मागल्या काळामध्ये दाखवण्याचं काम केलं, ते आज दिसत नाही. अगदी संघाचा सुद्धा प्रभाव त्यावरती आता कमी झालेला असं दिसतंय. आता बिहारचे ज्या व्यक्तीला राष्ट्राध्यक्ष करण्यात आलं भाजपचा, एक सुधारणा झाली. येणाऱ्या काळामध्ये पंतप्रधान बदलल्याच्या नंतर काय बदल होतील माहीत नाही. कदाचित योग्य व्यक्ती जर ते पंतप्रधान पदावरती बसला, म्हणजे हे अयोग्य आहेत असं म्हणायचं नाही, परंतु स्वतः गुन्हा करणं किंवा गुन्हा करणाऱ्या लोकांकडे काळाडोळा करणं हा सुद्धा गुन्हाच आहे. इतक्या चुकीच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही निमूटपणे सगळं पाहताय म्हणजे तुम्ही सुद्धा गुन्हेगार. अशा दृष्टिकोनातून नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आपल्या देशाचे आहेत त्यांच्याकडं पाहिलं जातं आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर पंतप्रधान बदलला आणि मोदी साहेब गेले तर जनतेला फारसं दुःख होणार नाही. आता ते जातील का? जातील तर मग का जातील आणि मग त्या ठिकाणी कोण येईल? आपण नेहमी चर्चा ऐकतो की अमित शहा असतील, योगी असतील, महाराष्ट्रामधून गडकरी साहेब किंवा फडणवीस असतील, हे उत्तराधिकारी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. परंतु मराठी माणूस होणार असेल तर मग गडकरी की फडणवीस, फडणवीस साहेबांची चर्चा जास्त होतीये. बाकी संघ काय ठरवायचे ठरवेल, परंतु भारताचा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना जर बाजूला काढलं गेलं तर आपणाला आवडेल का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. आणि त्यांना काढल्याच्या नंतर तुम्हाला आवडत असेल तर मग कोण त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून बसला पाहिजे हे सुद्धा कमेंटला निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.